सिंह राशीचा पती आणि वृषभ राशीची पत्नी. सिंह आणि वृषभ म्हणजे दोन्हीही स्थिर राशी. दोघंही आपापल्या मतावर ठाम असतात. दोघांचीही विचारप्रणाली स्पष्ट असते. सिंह राशीच्या पतीसाठी वृषभ राशीची पत्नी नक्कीच सुखकारक आहे. ती घर संसार चांगला सांभाळते, मुलांचे संगोपनही जमेल तेवढे चांगल्या प्रकारे करते. सिंह राशीचा पतीसुद्धा तिच्या मागण्या गरजा योग्य प्रकारे पूर्ण करतो. तसेच तिच्या हौसमौजेचंही भान ठेवून त्यासाठी सुद्धा खर्च करतो. सिंह राशीच्या पतीला घरात कोणतीही वस्तू चांगल्याच नव्हे तर सगळ्यात उच्च दर्जाची लागते. वृषभ राशीच्या पत्नीला सुद्धा छान शोकीची, नटण्या मुरडण्याची हौस असते. पण असे असले तरी सिंह राशीच्या पतीला वृषभ राशीच्या पत्नीच्या काही गोष्टी, विचार, वागणे आवडत नाही. वृषभ राशीची पत्नी शत्रूशीही तडजोड करायला तयार होते. काही झाले तरी नाते तुटू देत नाहीत. आपल्या फायद्यासाठी, आर्थिक लाभासाठी समझोता स्वीकारून लगेच तडजोड करायला तयार होते. आणि हीच गोष्ट सिंह राशीच्या पतीला आवडत नाही. स्वाभिमान नावाचा काही प्रकार आहे की नाही? फायदा होणार आहे म्हटल्यावर लगेच मागचा अपमान विसरून दोस्तीचा हात पुढे करायचं म्हणजे काय? एकदा सांगितलं ना, आपला अपमान केलाय त्या व्यक्तीशी परत कुठलाही संबंध ठेवायचा नाही. अशा पद्धतीचे मतभेद दोघांमध्ये होत राहतात. वृषभ राशीची समजूतदार पत्नी आपल्या पतीचा मानी स्वभाव जाणून असते. त्याचा स्वाभिमान दुखावला जाऊ नये म्हणून ती सतत त्याच्या मर्जीनुसार वागायचा प्रयत्न करते. त्याला दबकून राहते, त्याचा शब्द फुलाप्रमाणे झेलते. पण हे सगळं करताना तिच्या स्वतःच्या इच्छा आकांक्षांना मूठमाती दिली जाते. मूळचे वैचारिक मतभेद असलेल्या वृषभ राशीच्या पत्नीला लग्नानंतर काही वर्षांनी असं वाटू लागतं की आपल्यासाठी कुठेच जगलो नाही. पतीची मर्जी सांभाळताना आपल्या आवडीनिवडी बाजूलाच राहिल्या. तो त्याचा आत्मसन्मान दुखावला जाऊ नये म्हणून आपण आपल्या मनाला मारून मुटकून गप्प बसवत आलो. म्हणूनच सिंह राशीचा पती, ज्याचा राशीस्वामी रवी आहे, त्या रवीच्या प्रखर तेजामध्ये वृषभ राशीची पत्नी, जिचा राशीस्वामी शुक्र आहे, त्याची कोमलता कोमेजून जाते. रवी व शुक्र हे एकमेकांचे शत्रुग्रह होत. त्यामुळे विस्तवा शेजारी लोणी ठेवले असता ते जसे वितळून जाते, त्याप्रमाणे सिंह राशीच्या उग्र दाहक सोबतीने वृषभ राशीच्या पत्नीचा सुकोमलपणा नाहीसा होतो. त्यामुळे सिंह राशीच्या पतीसाठी वृषभ राशीची पत्नी सुखावह ठरली तरी वृषभ राशीच्या पत्नीला सिंह राशीचा पती म्हणजे कठीण गोष्ट ठरते.